नुन्नी कटिंग सेरेमनी लिहायला पाहिजे ना त्याला, बाकी काही
Habibi.
झालं ना बरोबर?
हा, आता तू टाक.
बरोबर असं
टाका. ओके.
ए, ते ब्लॅक वाले सांग मम्मी, याच्यावर ठेवेल पाहिजे मम्मी.
व्हाट्सअप गाइज, हम तुम्हारा लाड़का याड्या मान्या होती. <laughs> तो गाइज हम आता है ना मस्त पैकी एक मोठा ब्लॉग बनाती आणि एक छोटा भी ब्लॉग बनाती नाही का. हा, आमचा नाद नाही करती, हमला याडा होती. <laughs> आता हम Shirdi ला जाती काय म्हणत,
हम तुमको येडे में काढती, हम तुमको येडे में काढती.
आता हम एक छोटा पण ब्लॉग बनाती आणि मोठा पण ब्लॉग बनाती. आणि आमचा cameraman, shout out to my brother Ganesh भाऊ कोळगे. तर म्हटलं पहिलं तिकडे जाऊ, रिॲक्शन वगैरे घेऊ, पण त्याच्या आधी म्हटलं नाही का पोस्ट करायला फोटो नाही राहणार, पहिले फोटो व्हिडिओ काढू, त्याच्यानंतर आम्ही Shirdi ला जात असतो. चला उधर कैसे जाती फोटो निकालने के लिए, मग पहिले बुट काढती, पॅन्ट वरती करती, मग इकडून तिकडे जाती आणि मग तिकडे आम्ही फोटो काढती. <laughs> जागा होती. चल बाप, तुम्हारे इधर कितना पानी होती, पानी दिखा दी सबको. ये हमारा कालेवाड़ी का ताला होती आणि इधर मोकार पानी होती. अभी भी फोटो घे, चल. Come to Dubai, come to Kalewadi. अशा प्रकारे ना गाईज, इकडे कर, इकडे कर. अशा प्रकारे गाईज आमचे फोटो वगैरे काढून झालेले. तर आता आम्ही Shirdi ला जाणार आहे रिॲक्शन घ्यायला. चला. सो गाईज अशा प्रकारे पावसाने आमची मजबूत मारलेली आहे.
हमारे इधर नहीं होती पाऊस.
आणि हमारे इधर पाऊस नहीं होती है, इधर कैसे पाऊस होती, इधर डायरेक्ट चिखल चिखल होती. यो काय थांबत नाही, पाणी पाणी झाले परत. अशा प्रकारे आम Shirdi में आती. इकडे कॅमेरा घे.
अरे यार,
अजून वगैरे काय गणपती वगैरे काय उठलेलं नाही. तर अशा प्रकारे आपण एक गणपती जवळ पण रील घेऊ आणि रिॲक्शन घ्यायला इकडं मंदिराकडे जाऊ.
एक सोनार दुकानात घ्यायची आपल्याला.
चला. तुम्हारे इधर लय पाऊस होती, इधर हमारे चड्डी में पानी जाती. रामकृष्ण हरी.
बॅग वाटतो.
अरे तू रुको रुको, तुम इधर दिखाती, इधर आओ, इधर हमसे भी ज्यादा पैसा होती, पैसा पानी में उड़ती.
हो, दुबई.
हाँ? Dubai Habibi, come to Dubai. वल्ला Habibi नहीं करती हम, रामकृष्ण हरी बोलती. तुम्हारी इधर लय पाणी होती. सो गाईज, अशा प्रकारे तुम्ही बघू शकता मागं मंदिर आहे, मेन मंदिर Shirdi चं. जर कोणाला दर्शन वगैरे यायचं असेल तर लवकर येऊन जा, गर्दी कमी आमच्याकडे सध्याला.
दुबई, दुबईचे बोला, दुबईचे.
हा ऐसी बोलती दुबई में, दुबई की भाषा में बोलती क्या?
सस्ता दुबई येतो.
दुबई की भाषा में बोल.
तो सस्ता दुबई में आमचा.
नाही का? बावड़ी के सामने होती आणि इधर हमारे बाबा आराम करती नाही का? हे मेन मंदिर आहे इकडं. परत तिकडे घे, तिकडे जर गेलं तर मेन
मैं कौन था यू? मैं क्या था यू?
हा? नाही.
बाकी चॅनल वेनल काय
बाकी निवांत. युट्यूबवर युट्यूबवर इंस्टाग्रामवर. हा हा क्रेझी म्हणून आयडी युट्यूबला ये मान्य ब्लॉग म्हणून.
काय आयडी? करतो करतो, फॉलो करतो भाई.
त्यांना सगळ्यांना घे. धन्यवाद, thank you.
हा भाई, काही ए, तुला मला
मंडळ आपला आभारी. टॉप प्रकारे उभे रील चालू झालेले. हा करतो, हा शूट हा करतो आणि चालू राहता अशा उद्योग आमचं नाही का. Habibi तुम इधर दिखाती कितना सोना होती, इतना सोना हमारे दुबई में भी नहीं होती. <laughs> सो गाईज, अशा प्रकारे ना इथला शूट झालेलं आहे, रिएक्शन वगैरे घेतल्या. आता आम्ही डीमार्टला जाणार आहे, तिथं रिएक्शन घेऊ, तिथे एक रील बनवू बस नाही का. आणि इथं तिकडे दाखवू, तिथे दिसत नाही, दिसत नाही तिकडे बाप्पाचं नाही का अजून हे नाही झालं, विसर्जन नाही झालं, तिथे एक रील काढू. वल्ला Habibi कितना सोना होती इनके वहां पे, हमारे दुबई में भी इतना सोना नहीं होती. How much? Hundred rupees. ये तो नकली सोना होती. सब कुछ पैक करो, हम हमारे औरत को लेके जाती. अरे हमारे म्हणना मन ये म्हणना मग नवाब जी की तुम्हारी कितनी औरतें होती.
नवाब साहब, तुम्हारी कितनी औरतें होती?
अरे यार ये कैमरा में नहीं बताती, ये सब कुछ पैक करो, हम सबको एक एक देती.
अशा प्रकारे ना इथला शूट झाला. आता मी फोटो बिटो काढी थोडे, पोस्ट बिस्ट होईन उद्या सकाळी. तिकडे तळ्यावर काढले, आता इथं बाबांसमोर काढतो. बॅकग्राऊंडला बाबा आहे म्हणून थोडं भारी वाटत नाही का? हा बाबांना दाखव, झुम कर झुम कर.
ए अनुषा, फोटो எடுத்துட்டு போலாம் வாங்க,
संध्याकाळी ना त्या मडक्यामध्ये पाणी चालू होत नाही का, लय भारी वाटत. कधी Shirdi येऊन पा. लोक मागून येऊ राहिले का? लोक मागून येऊ राहिले. सो गाईज अशा प्रकारे ना मला एक खूप फोटो काढायचा आहे, त्याच्यामुळं तो तिकडे कॅमेरामॅन दाखव. सो गाइस ये Shirdi के बड़े बाबा होती, दिखाओ तुम. फिर से इधर लाओ, इनकी वजह से हमारा पूरा Shirdi चलती. सो गाइस अशा प्रकारे तुम्ही बघू शकता आमचा इथला शूट. मी तो दोनदा तीनदा बोललो नाही का, आमचा इथला शूट झाला. आता मी डीमार्टला जाणार आहे, तर इथं परत थोडेफार फोटो बिटो काढून घेतो आणि आता मी तिकडे जाणार रिॲक्शन घ्यायला. Habibi come to Dubai, तुम दुबई का आती ना, हम तुमको एक तेल का कुआ देती. अरे म्हणे कोण आलं म्हणे, Habibi कोण आलं म्हणे, काय बोल दाखव म्हणलं.
गावातला त्यानं मानावा सांग ना.
घेतला ओके चल, काय नाही डीमार्टला जाऊ आता. सो गाईज अशा प्रकारे एक काम झालेलं आहे. आता आम्ही चाललोय तिकडं, तर तिकडले तुम्हाला रिॲक्शन दाखवतो, बाकी काही विषय नाही. ऐका ना, चला डी मार्ट. त्याला काय होत नाही, चल. सो गाईज अशा प्रकारे आम्ही आलेलो डी मार्टला. आता पाहू इथले रिॲक्शन वगैरे कशा राहत नाही का. चला अशा प्रकारे ना डी मार्टला रील बिल बनवली आणि कपडे बिपडे काढून आहे ना आता डायरेक्ट ना अखिल भारतीय अं, काय म्हणतात भिकार चोट संघटना संघटनेचे आम्ही अध्यक्ष आता संस्थानला जेवायला जाणार आहे. तर अशा प्रकारे संस्थानला जाऊ. आणि मला नाही वाटत नाही का आता रील एवढी म्हणजे क्वालिटी नाही शूट झाली. पाहू उन्नीस बीस का फरक आहे, शूट अपलोड करतो का नाही माहित नाही, पण पाहू पुढचं पुढं. चला. सो काही अशा प्रकारे ना पोटा पाण्याचं काम झालेलं आहे. <laughs> तर जेवण करतो आणि तुमच्या संग निवांत बोलतो नाही का. गर्दी कमी आहे अशा प्रकारे आमचे म्हणजे नाही का, दादा उभा नाही राहावं लागणार, बसावं नाही लागणार, जाऊ द्या मग होऊन जाईल नाही का. काय नाही पळू नको लय. सो काही अशा प्रकारे ना जेवणाचा कार्यक्रम करून घेतो. एकदा चरलं म्हणजे कसं डोकं चाललं होतं नाही का आमचं होत नाही भाई.
डोकं नाही चालत, तू झोपून घेतो डायरेक्ट.
पवनीस चला.